श्री स्वामी समर्थ. नशिबाचे फासे बदलण्याची हीच खरी वेळ आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या नशिबात नाही तेही मिळवायचं असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या आधी सात दिवस किंवा जमल्यास स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला ही शक्तिशाली दहा मिनिटांची सेवा करायची आहे. ही दहा मिनिटांची स्वामी सेवा केल्याने कितीही मोठ्या इच्छा पूर्ण होतील आणि घरातील गरिबी, कर्ज, शत्रू, रडवणारे दुःख या सर्वांचा नायनाट होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तुमची अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील. ही शक्तिशाली सेवा केल्याने स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात अशक्य ते शक्य करतील आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचपूर्वी स्वामी आईचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई टाईप करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला या सेवेचा अनुभव येऊ शकतो. स्वामी भक्तांनो, एकतीस मार्चला आपल्या स्वामी माऊलींचा प्रकट दिन आहे आणि आपल्याला एकतीस मार्चपर्यंत ही सेवा जमेल तशी करायची आहे. ही सेवा जाणून घेण्याआधी आपण या सेवेचे नियम जाणून घेऊया, कारण ते महत्त्वाचे आहेत. आपल्याला या सात दिवसाच्या सेवेमध्ये मांसाहार वर्ज्य करावा लागेल. ब्रह्मचर्य पालन करण्याची गरज नाही, पण सात दिवस तुम्ही मांसाहार खाणार नाही. आता एकतीस मार्चपर्यंत आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत हे जाणून घेऊया. आपल्याला या सात दिवसात रोज स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करायचा आहे. म्हणजे काय, तर आपल्याला रोज सात दिवस एक ते एकवीस अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहे. स्वामी चरित्राच्या या ग्रंथाने भक्तांच्या आयुष्यात खूप मोठे मोठे चमत्कार झालेले आहेत. त्यामुळे विश्वास ठेवून मनापासून या सेवेला सुरुवात करा. जे नशिबात नाही ते देखील हा ग्रंथ वाचल्याने तुम्हाला मिळून जाईल. म्हणून बरोबर पंचवीस ते एकतीस मार्च या सात दिवसात रोज तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत असा एक पाठ करायचा आहे. तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच अनुभव देणार ही माझी गॅरंटी आहे. स्वामी म्हणतात, काळोखात जेव्हा तुमची सावलीही साथ सोडेल तेव्हा धैर्य सोडू नका, खचून जाऊ नका. आम्ही सदैव तुमच्या पाठीशी असू. आता प्रश्न येतो, रोजच्या काही गडबडीच्या जीवनशैलीमुळे आम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचण्यास जमत नाही, मग आम्ही काय करावे? तर स्वामी भक्तांनो, अजिबात विचार करण्याची गरज नाही.
तर तुम्हाला तुमच्या कामामुळे किंवा वैयक्तिक कारणामुळे स्वामीचरित्र सारामृत वाचन शक्य नसेल तर तुम्ही आपल्या स्वामी महाराजांची स्वामी समर्थ स्तुती वाचू शकता. म्हणजे सात दिवस तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची सर्वात शक्तिशाली स्वामी समर्थ स्तुती पठन करायची आहे. ही स्वामी समर्थ स्तुती सात दिवस पठन केल्याने तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचल्याचे फळ शंभर टक्के मिळेल. कारण स्वामी समर्थ स्तुती यामध्ये स्वामी समर्थ सारामृत या ग्रंथाचा पूर्ण सार आहे. म्हणून जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत वाचणे शक्य नसेल तर पंचवीस मार्च ते एकतीस मार्च तुम्ही आपल्या स्वामी समर्थ माऊलींची स्तुती पठन करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची स्तुती जर तुम्हाला हवी असेल तर स्वामी समर्थ माऊलींची स्तुती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये देते आहे. आणि जर तुम्हाला स्वामी समर्थ स्तुती पी डी एफमध्ये हवी असेल तर तुम्हाला मी एका दादांचा नंबर देते. त्या दादांचं नाव आहे अक्षय दबडे. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून ती पी डी एफ मागून घेऊ शकता. कुणीही चुकूनही कॉल करायचा नाही आहे, फक्त एकदा व्हॉट्सअप करायचा आहे. लगेचच तुम्हाला स्वामी समर्थ माऊलींची स्तुती पाठवण्यात येईल. फक्त व्हॉट्सअप करा श्री स्वामी समर्थ आणि स्वामी समर्थ स्तुती पी डी एफ. पंचवीस मार्च ते एकतीस मार्च तुम्ही ही स्वामी समर्थ स्तुती रोज सात दिवस किंवा आजपासून स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत रोज सात वेळा पठन करू शकता. किंवा जर तुम्हाला सात वेळा पठन करणे शक्य नसेल तर फक्त एक वेळा खऱ्या श्रद्धेने स्वामी समर्थ महाराजांची ही स्तुती तुम्ही वाचलीत तरीही चालेल. आपल्या चॅनलवर स्वामी समर्थ अष्टक, स्वामी समर्थ स्तुती, स्वामी समर्थ माला मंत्र यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. यानंतर आपल्याला स्वामी समर्थ आईच्या प्रकट दिनापर्यंत किंवा मग पंचवीस मार्च ते एकतीस मार्च या सात दिवसात रोज अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. स्वामींनी आपल्याला तारक मंत्राची ही अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही.
म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील भयंकर संकटे, दुःख, चिंता कायमच्या संपवायच्या असतील तर बरोबर सात दिवस किंवा प्रकट दिनापर्यंत रोज तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला दहा मिनिटे लागू शकतात आणि जर तुम्हाला अकरा वेळा म्हणणं शक्य नसेल तर फक्त एकदा स्वामींच्या समोर शांतपणे बसून सात दिवस हा तारक मंत्र तुम्ही बोलला तरीही चालेल. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या या तारक मंत्राची खूप मोठी शक्ती आहे. याने खूप मोठे दुःख, संकटे, मोठे आजार टळले गेले आहेत. तारक मंत्राबद्दल सांगेल तेवढं कमीच आहे. त्यामुळे तुम्ही बरोबर सात दिवस रोज अकरा वेळा स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे हे पठण करायला विसरू नका आणि अकरा वेळा शक्य नसल्यास एकदा श्रद्धेने स्वामी महाराजांच्या समोर हा तारक मंत्र बोलला तरीही काहीच हरकत नाही. यानंतर आपल्याला पंचवीस ते एकतीस मार्चपर्यंत स्वामी समर्थ स्तवन आणि स्वामी समर्थ अष्टक अकरा वेळा बोलायचं आहे किंवा ऐकायचं आहे. अकरा वेळा शक्य नसल्यास तुम्ही ते तीन वेळा किंवा एकदाही मनाने मनापासून श्रद्धेने बोलू शकता. स्वामी समर्थ स्तवन आणि स्वामी समर्थ अष्टक हे दोन्ही अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावी इच्छापूर्ती करणारे मंत्र आहेत. यांचे नियमित पठण किंवा श्रवण केल्याने भक्तांना अनेक आध्यात्मिक आणि मानसिक लाभ होतात. स्वामी समर्थ स्तवन आणि अष्टक यांचे नियमित पठण केल्याने मन शांत होते, तणाव, चिंता, भीती यांचा नाश होतो आणि भक्ताच्या मनात आत्मविश्वास निर्माण होतो. स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी हे स्तोत्र आणि अष्टक अत्यंत प्रभावी मानले जाते. जीवनातील संकटे, अडचणी, त्रास दूर करण्यासाठी याचा पाठ फायदेशीर ठरतो. स्वामी समर्थ हे सदैव भक्तांच्या रक्षणासाठी असतात. हे स्तोत्र म्हटल्याने नकारात्मक शक्ती, वाईट ऊर्जा आणि दृष्ट काढून टाकण्यास मदत होते. स्वामी समर्थ अष्टक आणि स्तवन यांचे नियमित पठण आणि श्रवण केल्याने मानसिक तसेच शारीरिक आरोग्य सुधारते, मानसिक संतुलन राखले जाते आणि सर्व चिंता आणि नैराश्य दूर होते. या मंत्राचे जप आणि श्रवण केल्याने अडथळे दूर होतात, प्रयत्नांना यश मिळते आणि इच्छित गोष्टी साध्य होतात. या स्तोत्राच्या पठणामुळे स्वामी समर्थांच्या चरणी श्रद्धा दृढ होते आणि त्यांची विशेष कृपा भक्तावर प्राप्त होते. या मंत्राचा जप केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी नांदते.
स्वामी समर्थ हे परब्रह्म आहेत. त्यांचे स्तवन आणि अष्टन म्हणणे म्हणजे त्यांचा महिमा गाणे. यामुळे भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीला चालना मिळते आणि मोक्ष मार्ग सुलभ होतो. जर तुम्हाला याचे प्रभाव अधिक जाणून घ्यायचे असतील तर रोज सकाळी आणि संध्याकाळी याचे पठण किंवा श्रवण करण्याचा प्रयत्न करा. त्याचे सकारात्मक परिणाम निश्चितच तुम्हाला अनुभवायला मिळतील. स्वामी समर्थ स्तवन आणि अष्टक दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत. यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. यानंतर आपल्याला पंचवीस ते एकतीस मार्च या सात दिवसात किंवा स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजे आजपासून स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजेच या सात दिवसात आपल्याला स्वामी महाराजांचं नामस्मरण रोज अकरा माळी करायचे आहेत. बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो की नाम घेतल्याने मानवाच्या जीवनात काय फायदा होतो. तसेच बऱ्याच जणांना माहितीही असेल, पण स्वामी त्यांच्या अनुभवातून सांगतात की मानवाच्या जीवनात नामाने कशी फलप्राप्ती होते त्यातील काही प्रकार. एक कोटी नामस्मरण झाले की आरोग्य प्राप्ती होते. दोन कोटी झाले की संपत्ती प्राप्ती होते. तीन कोटी नामस्मरणामुळे यश आणि कीर्ती मिळते. चार कोटी नामस्मरणामुळे इहलोकीचे सर्व सुख प्राप्त होते. पाच कोटी नामस्मरणामुळे काम क्रोधादी विकार जातात. सहा कोटी नामस्मरणामुळे ज्ञानप्राप्ती होते. सात कोटी नामस्मरणामुळे अनुकूल पती पत्नी मिळतात. आठ कोटी नामस्मरणामुळे अपमृत्यू टाळतो. नऊ कोटी नामस्मरणामुळे स्वरूप साक्षात्कार होतो. दहा कोटी नामस्मरणामुळे प्रारब्ध कर्म नाश होते. अकरा कोटी नामस्मरणामुळे संचित कर्म नाश होते. बारा कोटी नामस्मरणामुळे क्रियमान कर्म संपते. तेरा कोटी नामस्मरणामुळे ज्या देवाचे जीव नामस्मरण करतो तो देव प्रत्यक्षात भेटतो. रामदास स्वामींनी तेरा वर्षात तेरा कोटी नामस्मरण केले होते. त्यामुळे रामप्रभूंनी प्रत्यक्ष भेट दिली. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तेरा कोटींच्या पुढे नामस्मरण झाले तर देव मागे आणि पुढे कायम उभा राहतो. यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला हे सर्व काहीच करणं शक्य नसेल तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत किंवा कायम रोज एका गाईला, एका कुत्र्याला, एका पक्षाला, कोणत्याही एका जीवाला एक चपाती, भाकरी किंवा दहावाला बिस्किट पुडा जरी आवडीने खायला घातला तरी स्वामी आई तुमच्यावर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत रोज एका गरीबाला किंवा रोज एका मूक जनावराला किंवा तुमच्या आवडीने कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला तुमच्या परीने अन्नदान केले किंवा आवडीने काही खायला दिले, कोणत्याही गोष्टीचे किंवा वस्तूचे दान केले तरीही स्वामी आई तुमच्या कोणत्याही इच्छा अपूर्ण ठेवणार नाहीत. तुमची ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू होईल हे मात्र नक्की.
स्वामी म्हणतात, जो माझं प्रेमाने नाम घेतो त्याला मी कधीही एकटे सोडत नाही. जो गरिबांना आधार देतो, ज्यांचं कुणी नाही त्यांना तो मायेने प्रेम देतो. जो मुक्या जनावरांची सेवा करतो, जो प्रेमाने अन्नदान करतो, त्यांच्या पाठीशी मी कायम उभा असतो. ही सेवा देखील मी अत्यंत प्रेमाने स्वीकारतो. स्वामी म्हणतात, आमची सेवा नाही केली तरी चालेल, फक्त आमचं नाव सदैव तुमच्या मुखात राहू देत. स्वामींपासून कोणाचीच आसवं लपत नाहीत. स्वामी खूप दयाळू आहेत. नक्कीच ते तुमची सर्व संकटे दूर करतील. फक्त एकदा मनापासून त्यांना हाक मारून बघा, त्यांचं नामस्मरण करत राहा. तुम्ही या सेवेची सुरुवात आपल्या घरी, केंद्रात किंवा मठात किंवा मंदिरात जाऊन देखील करू शकता. आपण आपल्या घरी किंवा मठात, केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांच्या समोर खडीसाखर किंवा नारळ किंवा काहीच शक्य नसल्यास एक गुलाब देखील स्वामी महाराजांच्या समोर आपण ठेवून या सेवेला सुरुवात करू शकतो. ही सेवा चालू करताना आपण आपल्या स्वामी माऊलींना सांगायचं आहे की स्वामी आई, आम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहे. महाराजांच्या समोर खडीसाखर, नारळ किंवा एक गुलाब ठेवायचा आहे आणि प्रेमाने स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे आणि तुमची इच्छा आपल्या स्वामी आईला सांगायची आहे. नंतर महाराजांना म्हणायचं की महाराज, माझी ही सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या आणि त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो तेव्हा ही सेवा आपण आपल्या घरी करायची असते. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. बाकी कोणतेही नियम पाळायची गरज नाही, कारण आपल्या महाराजांना तुम्ही किती शुद्ध अंतःकरणाने त्यांना हाक मारता हे महत्त्वाचे आहे. आपल्या मनात स्वार्थ आहे किंवा आपलं काम पूर्ण व्हावं म्हणून ही सेवा करू नका, तर अत्यंत मनापासून तुम्ही ही सेवा करा. बघा, स्वामी महाराज तुमच्या आयुष्यात जे अशक्य आहे ते देखील शक्य करतील. स्वामी भक्तांनो, लवकरच स्वामी महाराजांच्या या सात दिवसाच्या सेवेला सुरुवात करा आणि या सेवेचा चमत्कारी अनुभव घ्या. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवो ही स्वामी आईच्या चरणी मनापासून प्रार्थना करते. सर्वांनी तुमची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. राधे राधे. श्री गुरुदेव दत्त.